जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला सेमीमध्ये कशामुळे पराभव स्वीकारावा लागला आहे ते. तर मित्रांनो, आजच्या या पेडगाव फाटी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी ही सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळणार होती, कारण बकासूरच्या सेमीमध्ये सर्व स्टॉपच्या गाड्या लागल्या होत्या. मात्र कालांतराने सुट्टीमेकरकडून थोडीशी चूक झाली आणि त्यामुळेच बकासूरची व संभाची गाडी तास पलटी करून दुसऱ्या तासामध्ये गेली आणि त्यामुळेच बकासूर व संभाची गाडी या सेमी क्रमांक तीनमध्ये फॉल झाली आहे. त्यामुळे बकासूरची व संभाची या सेमी क्रमांक तीनमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण काही म्हटलं की हार जीत ही होतच असते. तर मित्रांनो, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.